Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अमरावती शहरातील महिला पोलीस कर्मचारी आशा धुळे तायडे यांच्या हत्येचं गूढ उकलण्यात पोलिसांना यश आलंय. या प्रकरणात आशा यांच्या पतीनेच सुपारी देऊन त्यांची हत्या घडवून आणल्याचा प्रकार समोर आलाय. अनैतिक संबंधातून हा खून झाल्याचं तपासात निष्पन्न झालंय. पोलिसांनी आरोपी पतीला अटक केली असून हत्या करणाऱ्या दोन आरोपींचा शोध सुरू आहे. आशा आणि राहुल यांचा प्रेमविवाह झाला होता. मात्र लग्नानंतर राहुलच्या प्रेम संबंधामुळे त्यांच्या नात्यात दुरावा आला. पोलिसांना या प्रकरणाची माहिती मिळताच त्यांनी तपास सुरू केला. पोलिसांनी आरोपी पतीला अटक करून पुढील तपास सुरू केलाय. या प्रकरणी दोनही फरार आरोपींना लवकरच अटक करण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे. हत्येचा कट राज्य राखीव पोलीस दलात कार्यरत असलेल्या आरोपी पती राहुल तायडे यानेच रचल्याचं समोर आलंय. राहुलचे एका दुसऱ्या महिलेशी गेल्या 4 ते 5 वर्षांपासून प्रेम संबंध होते. यावरून पती पत्नीमध्ये सतत वाद होत असत. याआधीही पत्नी आशा यांनी पोलिसात याबाबत तक्रार केली होती. याच प्रेम प्रकरणातून राहुलने पत्नीच्या हत्येचा कट रचला आणि एक महिन्यापूर्वीच त्याने दोन मित्रांना पत्नीच्या हत्येची 5 लाखांची सुपारी दिली होती. हत्येच्या दिवशी आरोपी पतीने आपल्या दोन मित्रांच्या मदतीने पत्नीचा गळा दाबून खून केला. हत्येनंतर मारेकऱ्यांनी 25,000 रुपये ऍडव्हान्स घेतला आणि ते फरार झाले. पोलिसांनी आरोपी पती राहुल तायडे याला अटक केली. फरार आरोपींचा देखील शोध पोलीस घेत आहे. 3 दिवसांपूर्वी अमरावती शहरातील महिला पोलीस अंमलदार आशा धुळे तायडे यांची गळा दाबून हत्या करण्यात आली होती. सुरुवातीला हा चोरीचा प्रकार असल्याचा बनाव पतीने रचला होता. मात्र पोलिसांच्या सखोल तपासामुळे हत्येचा खरा कट उघडकीस आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट अफसर शेख, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.